समर्थ देशबांधवांच्या चरणी आग्रहाची विनंती. हे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. साधू संतांनी भगवंताकडे भगवंताच्या नामाचं दान मागितले, त्याचप्रमाणे आम्ही कलावंतांनी जनदेवतेकडे मागितलंय काय? जनसेवे लागो मन झिजो आमची काया, देवो शक्ती आम्हा पंढरी राया. बंधूनो, शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकर यांच्या पुण्य स्मृतीला नम्र अभिवादन करून त्यांचेच गाव पेड आणि त्या गावामध्येच जन्म झालेला मी शाहीर रामहारी भाट पेडकर. तेव्हा बंधूनो, हे माझी कलावंत मंडळी गणपतराव घोटीकर, त्यानंतर सुभाष साठे पेडकर, त्यानंतर बबनराव पाटील मोराळेकर, बेडी चव्हाण पेडकर आणि बाळासाहेब शिकलगार पेडकर, शाहीर रामहारी भाट पेडकरांचे पटशिष्य प्रकाश देवकुळे तासगावकर तेही इथं हजर आहेत. या सर्वांच्या आणि आमचा बाल कलाकार हर्षवर्धन पाटील हाही आहे, हा छोटा कलाकार आहे. तेव्हा वंदनो, त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करून आम्ही आमच्या गणाला सुरुवात करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. विष्णू सुत गणू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, विष्णू सुत गणू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला. गणू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला.
तुझ्या
विष्णू गणू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, विष्णू सुत गणू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला.
रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला.
विष्णुसुत गणोबाळा तुझ्या अंगे नाना कळा, विष्णुसुत गणोबाळा तुझ्या अंगे नावे लळा, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला.
छत्तीस रागिण्याचा मेळा इंद्र सभे झाला गोळा, छत्तीस रागिण्याचा मेळा इंद्र सभे झाला गोळा. टाळ वाजे खळ खळा गंधर्व गाई गळा,
खळ खळा गंधर्व गाई गळा,
टाळ वाजे खळ खळा गंधर्व गाई गळा.
खळा गंधर्व गाई गळा.
सरस्वती माता तुझे गुण गाई आता, सरस्वती माता तुझे गुण गाई आता, लवकर यावे गणा सभा रंगनाला, तुझे गुण गाई सरस्वती माता लवकर यावे गणा सभा रंगनाला.
विष्णुसुत गणोबाळा तुझ्या अंगे नाना कळा, विष्णुसुत गणोबाळा तुझ्या अंगे नाना कळा, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला.
गंधर्व गाई गणात इंद्र सभेला, गंधर्व गाई गण इंद्र सभेला, मेनका रंभा नृत्य करी रंगनाला,
मेनका रंभा तुझ करी रंगनाला, मेनका
मेनका रंभा नृत्य करी रंगनाला.
मेनका रंभा तुझ करी रंगनाला.
भाव भक्तीचा मेळा जमला, भाव भक्तीचा मेळा जमला, आनंद झाला बृहस्पतीला. भाव भक्तीचा मेळा जमला, आनंद झाला बृहस्पतीला.
विष्णुसुत गणोबाळा तुझ्या अंगी नाना कळा, विष्णुसुत गणोबाळा तुझ्या अंगी नाना कळा, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला, रिद्धी सिद्धी लावे लळा तुझ्या गुणाला.
शाहीर रामहारी भाट गातो गणाला, शाहीर रामहारी भाट गातो गणाला, बीडी चव्हाण सर उभा जोडीला,
बेडे चव्हाण सर उभा जोडीला,
बीडी चव्हाण सर उभा जोडीला.
बेडे चव्हाण सर उभा जोडीला.
प्रणाम आमुचा रसिक जनाला, प्रणाम आमुचा रसिक जनाला, सागर शांतता द्यावी सभेला. प्रणाम आमुचा रसिक जनाला, सागर शांतता द्यावी गणाला.
विष्णू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, विष्णू बाळा तुझ्या अंगी नाना कळा, रे दिशेने लावे लळा तुझ्या गुणाला, रे दिशेने लावे लळा तुझ्या गुणाला, रे दिशेने लावे लळा तुझ्या गुणाला.
प्रणाम आमुचा रसिक जनाला, प्रणाम आमुचा रसिक जनाला, सागर शांतता द्यावी सभेला. प्रणाम आमुचा रसिक जनाला, सागर शांतता द्यावी सनाला.
बाळा तुझ्या अंगी नाना कळा, बाळा तुझ्या अंगी नाना कळा, रे दिशेने लावे लळा तुझ्या गुणाला, रे दिशेने लावे लळा तुझ्या गुणाला, रे दिशेने लावे लळा तुझ्या गुणाला.